नारी बंधू हम तुम्हारे साथ हैं.
ह्या आजूबाजूचे आपण एस आर ए बघितले किंवा उंच उंच बिल्डिंग बांधले तर ते सगळे प्रकल्प ज्या मा ज्या विचाराने ते प्रकल्प केले त्या विचाराने नागरिकांना सुविधा तर नाही मिळाल्या, पण त्याच्यात जास्त नरकात जायची वेळ आली. कारण अशा पद्धतीचं बांधकामं जी मोठी झालीत त्याच्यामध्ये माझा स्वतःचा बी विरोध राहील, कारण शेवटी हे सर्वसामान्य माणूस हा लिफ्ट आणि ते सगळे सिस्टीम मेंटेनन्स होत नाही आणि त्याच्यामुळे अनेक प्रकल्पामध्ये अशा अडचणीत कचऱ्याचे ढीग आहेत, पाणी नाही, स्वच्छतागृह नाही, ग्राउंड नाही आणि या सगळ्या गोष्टी बघितल्या तर त्यांना ज्या उद्देशाने सरकारचं धोरण आहे ते सरकारच्या धोरणानुसार नियमानुसार हे प्रकल्प बसत नाही. यांच्या मागणीनुसार कमी उंचीच्या इमारती आणि जेणेकरून सोयीचं सगळ्यांना होईल अशा पद्धतीने आपण यांची मागणी, माझी मागणी तीच असणार.
अरे घर आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. अरे घर आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. अरे झोपडी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. अरे झोपडी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची.
नाही
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे कोण म्हणतं देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे कोण म्हणतं देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
निवारण निवारा वर्ष मिळालाच पाहिजे, वर्षानुवर्ष राहायला घर मिळालंच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
नाही कुणाच्या बापाचं, आम्ही मागतो हक्काचं,
आम्ही मागतो हक्काचं, आम्ही मागतो.
मी रतन भोंडे. आमच्या फॅमिलीत आहे ना कुटुंब फार मोठं आहे, तरी शासनाने आम्हाला आमच्या कुटुंबासाठी प्रत्येकाला घर दिलं पाहिजे. आम्ही खूप गरीब आहे, आमच्या हातावरचं पोट आहे.
किती वर्षापासून राहताय तुम्ही?
आमच्या आता तिसरी पिढी आहे.
कुठला भाग आहे तुमचा?
सहाशे तेहतीस महात्मा फुले गंजपेठ.
किती जण आहे घरात एकूण?
एकूण आमच्या घरामध्ये ना तेरा जण राहतात.
कमवते कोण?
कमवतं हातावरची पोट आहे, दोन तीन जण कमवतात फक्त.
ताई तुमचं नाव सांगा.
हां, पार्वती नेटके. माझं नाव पार्वती नेटके आहे. आणि जी बावीस मजली जी इमारत होणार आहे एस आर एची ती आम्हाला मंजूर नाही आहे, म्हणून त्याच्यासाठी आम्ही हा लढा घेतलेला आहे.
किती वर्षापासून राहतात?
मी इथं जवळजवळ चाळीस ते पन्नास वर्षे झाले राहते.
काय मागणी आहे?
आमची मागणी आहे की बावीस मजले आम्हाला मंजूर नाही, सात ते आठ मजल्यापर्यंत व्हायला पाहिजे आणि आमचं भाडं वाढवून दिलं पाहिजे.
सात ते आठ सात ते आठ मजली बिल्डिंग व्हायला पाहिजे
दहा हजार रुपये आम्हाला भाडं पाहिजे पाहिजे.
बबन थोरात आहे आणि मी पण इथला रहिवासी आहे. आमचा हा जे बेकायदेशीर काम चालू आहे वस्तीमध्ये, त्यांनी आम्हाला लोकांना न सांगता अर्धी जागा परस्पर बिल्डरला दिलेली आहे. त्याच्या विरोधात आम्ही सर्व इथे एकत्र आहोत. आमची अशी इच्छा आहे की आमच्या जागेतच आमचा प्रकल्प राबला पाहिजे, सात आठ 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 मजली बिल्डिंग झाली पाहिजे.
आमच्या जागे
रे पाटोळे, राहणार सहाशे तेहतीस गंजपेठ. आणि आता जो प्रत्येकाने जो प्रश्न मांडला आहे त्या प्रश्नाच्या अनुसंधानात मी बोलते की जी काय बिल्डरनी किंवा इथल्या समाजाच्या लोकांनी आमच्यावर अन्याय केला आहे, तर हा अन्याय दूर झाला पाहिजे. समोरच्या माणसांची चार ते दहा ते बारा अशा अनुसंशाने घरं त्यांनी पात्र करून घेतल्यात आणि आम्हाला मात्र सगळं गाळीतच करून ठेवलं आहे. आम्ही आमच्या मुलांचा न्याय मागतो, आमच्या मुलांचा न्यायनिवाडा करा म्हणतो. आणि प्रश्न टाकला होता मुलीचा, तर ह्यांनी मला बडीजाव करून आणि धमकी देऊन त्यांच्या ऑफिसमधून बाहेर काढलं. म्हणून शासनाला माझं एवढंच सांगणं आहे की सगळ्याला न्याय समान हक्कानं आपल्या स्वतःचं घर मिळालं पाहिजे आणि कमीत कमी सात ते आठ मजली ह्या मजलीवरच आलं पाहिजे. बावीस मजली आम्हाला मंजूर नाही, कारण बावीस मजली जर केली तर जो राहणारा जाईल तिथे तर त्याची बॉडी आणायची कशी? तिथे ए सी बी लागेल किंवा जे सी बी लावावं लागेल, काय ती मैत आणायचा प्रश्न राहील. जर ह्यांना बावीस मजली करायची असेल तर माझी इच्छा अशी आहे की अजून तीन मजली वाढवा, तिथं स्मशान घाट बांधा, तिथं न्हाव्याचं दुकान करा, लाकडाचं समोर करा आणि जो येणारा आहे त्या सगळ्यांचं त्या सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये हा माझा प्रतिनिधीचा एक अहवाल आहे की आमच्यावर असा अन्याय झाला आहे तो इतरांवर होऊ नये.